नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, या मापाचं ब्लाऊज स्टिचिंग कटिंग करायचं आहे. तर 9.5ची घडी आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. साध्या कपड्याचं आहे, हे पण मी स्टिच केलेलं आहे. आणि आता आहे ना परत दुसरं मला 2 ब्लाउज स्टिचिंग करण्यासाठी आले, तर मी आता तुम्हाला एक ब्लाऊजची कटिंग दाखवते, तुम्ही नक्की बघा. आणि बघा पूर्ण व्यवस्थित मागे हुक आहे, म्हणजे पुढे हुक आहे सॉरी, आणि मस्त गोल गळा झालेला आहे, बघू शकता. असं काही या ब्लाऊजची बघा मी तुम्हाला आहे ना पहिल्यापासून तर लास्टपर्यंत व्यवस्थित कटिंग दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि बघा ब्लाऊजची लंबाई आहे ना पूर्ण 14.5 आहे, तर मी इथं 15 घेणार आहे, ते तुम्हाला पूर्ण दाखवते. बघा आता 4 फोल्ड करून घेऊ. हे मापाचं ब्लाऊज साईडला ठेवते 2 मिनिटासाठी. मी तुम्हाला माप घेऊन घेऊन पूर्ण कटिंग दाखवणार आहे. ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते पण सांगणार आहे व्हिडिओमध्ये पूर्ण. आणि बघा इकडे 9.5ची घडी आहे ना, 9.5ची घडी आहे ना, बघू शकता तुम्ही. आणि इथं 9.5 घेतलेलं आहे, 2 इंच थोडंसं जास्त घेतलेलं आहे, बघू शकता. आता आहे ना व्यवस्थित असं कट करून घेऊ. मीटरचं अस्तर आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग दाखवायचा प्रयत्न करणार आहे. बघा इकडे ना हा कपडा काढून बघा आता माप घेते. हा 2 पूर्ण ओपन केला मी. आणि बघा इकडे ना 2 फोल्ड केला, 2 घडी केली म्हणजे, आणि ही 4 फोल्ड म्हणजे 4 घड्या घातल्या मी इथं, बघू शकता तुम्ही. आणि बघा इकडे ना पूर्ण लंबाई किती आहे, 14.5 आहे, तर मला 15 घ्यायची, बघू शकता तुम्ही. तर मी इथं 15 घेतली, बघा 15वरती इथं टिक करते. इथं आहे ना शोल्डर घ्यायचं आहे, शोल्डर घेते मी 6 घेते शोल्डर. हे बघा हे शोल्डर आहे ना 6 घेतलं आहे. आणि इकडे मुंडा आरमोल म्हणतो ना, हा बघा 6.5 घेतला आहे मुंडा. आणि एक वरती अर्धा इंचवरती इथं मस्त असं छान टिक करायचं आहे. 6.5 घेतला आहे मुंडा. आणि हा पुढचा गळा घेते मी 7 घेते पुढचा गळा, थोडासा आहे ना मला मोठा गळा सांगितला आहे, तर इथून 2.5 घेतला, इथून बी 2.5 घेतला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंग डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी ना तुमच्याशी खरं सांगते, कस्टमरचे ब्लाऊज कटिंग शेअर करते आणि मला आहे ना स्वतःचे ब्लाऊज स्टिचिंग करायला सुद्धा टाईम राहत नाही, पण माझ्याकडे कस्टमरचे ब्लाऊजच एवढे येतात ना, तर त्याच्यामुळे मी तेच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, जेणेकरून आहे ना तुम्हाला पूर्ण ब्लाऊज कटिंग व्यवस्थित प्रत्येक मापाचं ब्लाऊज कटिंग दाखवते मी. आणि जर तुम्हाला कोणत्या मापाचं ब्लाऊज कटिंग पाहिजे असेल तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये, मी नक्की ते पण नवीन ब्लाऊज कटिंग करायचा प्रयत्न करीन. आणि बघा इकडे बघा, परत पहिल्यापासून सांगते तुम्हाला, पूर्ण लंबाई घेतली 14.5 होती तर 15 घेतली, शोल्डर घेतलाय 6 घेतलंय. बघा इथं लिहिलेलं आहे, मुंडा घेतलाय 6.5, पुढच्या गळ्याची लंबाई आहे ना तर 7 घेतली, रुंदी 2.5 आहे आणि छातीचा भाग 9.5 घेतला आहे. एक 38 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. 38मधून आहे ना 4 भाग करायचे आपल्याला. आणि बघा तुम्हाला ते पण करून दाखवते मी. हे बघा, हा पहिला टेपचं जे एक लिहिलेलं राहतं ना तिथून तर आपल्याला 38पर्यंत ठेवायचं आहे. आणि बघा 38मधून हे 2 घड्या झाल्या आणि ही आता चौथी घडी घालायची. म्हणजे आपल्याला आहे ना इथं आहे ना, हे बघा 38 वरतून चौथी घडी बघा कितीची येते, 9.5ची येते बघा. तर असं काही 9.5ची मी घडी काढलेली आहे 38 साईजचा. आणि बघा इकडे पण तसंच 4 घड्या घालायच्या आहे, तर 9 घडी, एक घडी 9ची येते. इकडे कमरेचा भाग कमी आहे त्याच्यामुळे थोडं कमी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती साईजचं ब्लाऊज कटिंग येतं आहे तुमच्याकडे का तुमचा असेल त्याच्यावरनं तुम्ही अशा 4 घड्या काढू शकता. आणि बघा येत आहे ना इथं मी छानपैकी मस्त कटिंग करून घेते. आणि माझा व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इकडे ना बघा म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकाच साथमध्ये कटिंग केले, बघू शकता तुम्ही. हा बॅक पार्ट निघालेला आहे मागचा भाग आणि हा पुढचा फ्रंट पार्ट. आणि बघू शकता तुम्ही इथं आहे ना मी आता आहे ना छानपैकी असे आपण हे केलेलं आहे ना, ड्रॉ केलेलं आहे, ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि हा पुढचा गळा पण आता कट करून घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे ना मस्त गोल द्यायचा आहे इथं राहून. आणि बघा इथं मधोमध कट करून घ्यायचं आहे. पुढे हुकचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट आहे. आणि बघा फ्रंट पार्ट एकदम छान असं मस्त तुम्हाला कटिंग करून दाखवलं आहे. आणि आता प्रिन्सेस कट आपल्याला काढायचं आहे ते पण तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते. बघा इथून आहे ना खालून 3 घेतलं आहे मी. हे बघा मी इथं लिहून देते, एवढं जे अंतर आहे ना 3 घेतलं आहे. आणि हा 3 पासून परत आपल्याला आहे ना 2 पर्यंत एवढं अंतर घ्यायचं, इथून तर इथून 2 घ्यायचं आहे. बघू शकता हे पहिले 3 घेतलं मी, हां हे 2 घेतलंय. एवढं व्यवस्थित तुम्ही लक्षात राहू द्या. आणि हे 2 जे घेतलेलं ना तिथं आपल्याला आहे ना 1.5 वरती परत अशी एक सिद्धी लाईन करायची 1.5 इंचपर्यंत. हा हे आहे ना 1.5 इंचाची लाईन आहे, ही 3ची बघा परत एकदा तुम्हाला सांगते, ही 3 आहे, याचं अंतर आणि याचं अंतर 2 आहे. आणि ही लाईन आहे ना स्ट्रेट केली ना ती 1.5 इंचावरती केलेली. आणि वरून आहे ना आपल्याला 10.5 वरती पॉईंट काढायचा आहे आपला, जो मेन छातीचा आपला पॉईंट राहतो ना तिथं 10.5 वरती इथून तर इथून मेजर टेप ठेवून इथं असं एक डॉट करून द्यायचा आहे. आणि परत तुम्हाला इथून आहे ना आपल्याला हे 3 घेतलं ना तर मला इथं 3.5 घ्यायचं आहे. बघा बरोबर तिथंच आलं 3.5.
हे बघा, हे 3.5 घ्यायचं आहे. आणि हा जो आता राऊंड आहे ना, हा आपल्याला आहे ना सिद्धा नाही घ्यायचा आहे असा. बघा तुम्हाला परत एकदा सांगते, असं आहे ना सिद्धी स्ट्रेट लाईन नाही घ्यायची. हा आहे ना जेवढा आपला असा गोल राऊंड राहील ना तेवढं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे ना खूप छान आणि मस्त कटिंग होईल आणि राऊंड पण छान येतो आणि अंगावरती हे ब्लाऊज खूप छान बसतं बरं का. आणि बघा ही असं एक ही लाईन इथंच जॉईन केली आणि हे आहे ना 1.5 इंचला असं राऊंडमध्ये घेऊन 1.5 इंचाची मी आपण एवढी लाईन दाखवली होती मी तुम्हाला, तिथं व्यवस्थित असं जॉईन केलं, बघू शकता तुम्ही. आणि परत इथं आहे ना हा पॉईंटच्या समोर मधोमध आपल्याला आहे ना 2.5 इंचचा टक्स घ्यायचा आहे, स्टिचिंग करताना घ्यायचा आहे बरं का. हा एवढं लक्षात राहू द्या. ही 2.5 इंचचा हा जो टक्स आहे हा जर आपण स्टिचिंग करतो ना तेव्हा तो एवढा पकडून स्टिचिंग करायचा आहे हे जॉईंट झाल्यानंतर. तर हा जो आपला पफ राहतो ना मधला जो मध्य सेंटरचा तो खूप छान तो आणि ना अंगावरती पण खूप छान बसतो. बघा मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. खूप छान आणि सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केलेला आहे ना. एक वेळेस नक्की तुम्ही व्यवस्थित बघा तर तुम्हाला नक्की समजमध्ये येईल. आणि जर नाही समजलं असेल तर माझे नक्की दुसरे व्हिडिओमध्ये माझ्याकडनं बी कसं राहतं ना, मी पण एक तुमच्यासारखीच आहे, तर मला पण एवढं तेवढं होतं मिस्टेक, असं नाही, पण मी बोलत राहते ना मला नाही कळत, पण ते नंतर तुम्ही व्हिडिओ जर ऐकलं त्याच्यात कुठे काही मिस्टेक वाटेल तर नक्की मला सांगा. आणि माझे दुसरे पण व्हिडिओ असे खूप सारे आहेत, त्याच्यात तुम्ही जाऊन बघू शकता. आणि बघा फ्रंट पार्ट प्रिन्सेस कटचा एकदम छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. बघा किती छान असा पफ येईल ना. हा टक्स आठवणीने स्टिचिंग करताना आपल्याला बरोबर घ्यायचा आहे, तर तेवढं तुम्ही आठवणीने स्टिचिंग करताना करा. आणि बघा फ्रंट पार्ट झालेला आहे. आता तुम्हाला ना बॅक पार्ट मी कटिंग करून दाखवते. आणि बघा हा जो मागचा पार्ट आहे ना, हे बघा ब्लाऊजचं मी तुम्हाला तेच दाखवते. हे बघा हे इथून मी मेजर टेप ठेवलेला आहे पार्टचा आणि इथून 3 आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही जी पार्टची लांबी ना एवढी गडा तर 3 आलं आहे, तर मी इथं 3.5 घेते, म्हणजे अर्धा इंच जास्तच घेतलं, कारण इथं पण स्टिचिंगमध्ये कपडा जातो इकडे पण जातो, त्याच्यामुळे मी इथं 3.5 घेतलेलं आहे. आणि गोल गडा आहे वरून आहे ना 2.5 घेते, बघू शकता इथं 2.5 घेतला आहे वरून हा. आणि इथून आहे ना 3 घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा 3 घेतलेला आहे इथून. आणि हा राऊंड आहे ना असा मस्त उतरवायचा आहे आपल्याला, जेणेकरून आहे ना आपला गळा डीप गळा पाहिजे त्यांना, तर थोडासा आहे ना डीप गळा होऊन जाईल. असा राऊंडमध्ये घ्यायचा आहे आणि इथून वरती चढवायचा आहे, एवढं आठवणीने करायचं आहे. नाही तर असं नाही की बघा मी तुम्हाला परत असं साधं सांगते, असं सिद्ध नका करा. असं सिद्ध जर केलं ना हे शोल्डर उतरवायचा चान्स राहतो खूप जास्त. दोरी लावून सुद्धा हे ब्लाऊज आपल्या अंगावरती व्यवस्थित बसत नाही, म्हणून एवढं तुम्ही काळजीपूर्वक हा चॉक आहे ना इथं 2.5 वरती करा तुम्ही वरून, आणि इकडे ना 3.5 नाही तर 3, जास्त ज्यांना जास्त डीप पाहिजे राहतो ना तर इथं 3.5 सुद्धा घेऊ शकता बरं का. आणि बघा मी इथं 3 वरती केलेला आहे, तर डीप गळा इथून थोडासा डीप घेतलेला आहे, इथून तर इथून, आणि वरती ना थोडंसं वरती वरती 2.5पर्यंत आपल्याला जाऊ द्यायचं आहे. आणि खूप छान आणि मस्त बघा गोल गळा झालेला आहे, इथं ड्रॉ करून दाखवलेला आहे. आणि इकडे ना 5 इंचवरती हा टक्स घेतो ना त्याची लांबाई इथून तर इथून 5 घ्यायचं आहे. आणि हे जे ना वरच्या हा टक्सची लंबाई तर ही 4 घेतली मी, बघू शकता तुम्ही. असं इथून इथून थोडंसं बघा अर्धा अर्धा इंच घेतलेलं आहे. असं काही व्यवस्थित तुम्हाला पूर्ण गोल गळा ड्रॉ करून आणि आता बघा कटिंग करून पण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे मी. कस्टमरचे ब्लाऊज माझ्याकडे खूप येतात स्टिचिंग करायला, तेच तुमच्याशी शेअर करते मी प्रत्येक वेळेस प्रत्येक मापाचं ब्लाऊज, 4 टक्स, योगपट्टी, प्रिन्सेस, कटोरी ब्लाऊज. तर बघा किती छान आला ना, मस्त असा गोल गळा झालेला आहे. आणि फ्रंट पार्ट बॅक पार्ट तुम्हाला पूर्ण व्यवस्थित डिटेलमध्ये समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि बघा इकडे ना स्टिचिंग करताय ना आपल्याला हा पुढचा भाग राहतो ना याच्यात थोडंसं अर्धा इंच आहे ना वरती आपल्याला कटिंग करायचं आहे. मी आता काही करत नाही, ते मी नंतर स्टिचिंग करते ना तेव्हा करते, नाही तर तुम्ही म्हणणार की हा भाग आहे ना खाली जातो मग नंतर, तर ते तुम्ही आठवणीने तेवढं करा. आणि असे माझे बाकीचे पण व्हिडिओ अपलोड आहे खूप, त्याच्यात तुम्हाला समजत नसेल तर त्याच्यात जाऊन माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आणि बघा आता स्लीव घेते मी, स्लीव आहे इकडे, मी तुम्हाला ते स्लीव पण मापून दाखवते कितीची आहे, तेवढं आपल्याला कटिंग करायचं आहे. बघा स्लीव इथं शोल्डरपासून तर इथं लांबीपर्यंत आहे ना मेजर टेप ठेवायचा आहे. 11ची स्लीव आलेली तर मी इथं 12 ठेवते. बघा तुम्ही खूप लांब आहे ब्लाऊज आणि स्लीव बघा 12 ठेवलेलं आहे, 11 आलेली आहे तर मी इकडे 12 घेतलं आहे. आणि इकडनं पण आहे ना 12 घ्यायची आहे. इथं थोडासा कपडा मला जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण हे ना रुंदीला कमी पडेल ती. आणि बघा हे 3.5 वरती मी टिक केलेलं आहे. आणि बघा मी तुम्हाला परत एकदा सांगते, आपण जे छातीची फिटिंग घेतली ना फ्रंट पार्ट बॅक पार्टची, तर ती ही घडी आली आपली 9.5ची, तर इथं 9.5 आले ना तर आपल्याला अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, 9च घ्यायचं, इथं 9 घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही हे जे आहे ना 9 घ्यायचं आहे, तर मग आपल्याला त्याच्यावरनं रुंदी समजते. मग बघा बरोबर 9 आलं ना तर हे ब्लाऊज जे ना आपण इथं वेअर फिटिंग करतो ना ब्लाऊजमध्ये खाकीचा भाग तेव्हा कमी नाही पडत कपडा. आणि बघा इकडे ना बघा, मी पण थोडं कमीच घेतलं होतं, मला बी काही एवढा अंदाज नाही आला. बघा, इकडनं 12, इकडनं 12 आणि इकडनं 3.5वरती टीक केलेली आहे. आणि बघा, इकडे ना ही जी रुंदी आहे ना ही 9 घेतली, ही एवढी. आणि आता हे ना 3.5वरती छान असं मस्त मच्छी कट द्यायचा आहे. हे बघा, आणि जी ब्लाऊजची दंडघेर आहे ना ते 6 आहे. 1.5 इंच इथं घेते जास्तीचा कपडा. आणि मी तुम्हाला खाकीचा भाग पण पूर्ण मापून दाखवते, बघू शकता तुम्ही. ब्लाऊज आहे ना पूर्ण बाई उलटी करून घ्यायची आहे. आणि बघा, त्याला आहे ना शोल्डरपासून तर आपली ही मेन फिटिंगची शिलाई राहते ना तिथं मेजर टेप ठेवायचा आहे. खाकीचा भाग मापतोय बरं का, एवढं लक्षात राहू द्या किती घ्यायची आपल्याला. आणि बघा, ही मेन शिलाई आहे ना फिटिंग, तिथून आपल्याला मेजर टेप ठेवायचा आहे आणि पूर्ण शोल्डरची जी शिलाई राहते ना तिथं ठेवायचं आहे. बघा, 8.25 आलेला आहे, हे बघा तुम्ही. आणि इथं आहे ना आपल्याला 8.25वरती फिटिंगची शिलाई करायची आहे. हे बघा, हे बघा, मेन फिटिंगची शिलाई ही आली आपली ही. तर खूप छान आणि मस्त सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आहे ना स्लीवसुद्धा कटिंग करायचे एकदम 10-12 मिनिटमध्ये मी तुम्हाला आहे ना पूर्ण ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करते. असं नाही की एक पार्ट दाखवते एक नंतर दाखवते, असं नाही. मी पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे प्रिन्सेस कट. आता मला जेवढं येतं, खरं सांगते तुम्हाला, जेवढं येतं तेवढं तुमच्याशी नक्की कस्टमरचे ब्लाऊज शेअर करता. आणि जर माझे असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी अजून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ करून दाखवायचा प्रयत्न करीन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.